तुम्ही कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोडका घालून पाहिलंय का? तर चला, अर्थात नसनच पाहिलं, कारण आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मस्त चमचमीत आज मी तुम्हाला दोडका दाखवलेला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी दोडका घेतलेला आहे. वजनी म्हटलं तर हा अडीचशे ग्रॅम दोडका आहे. तर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने दोडक्याची साल काढून घ्यायची आहे. दोडक्याच्या शिरा तुम्हाला आवडत असेल तर नाही काढल्या तरी चालेल, या ठिकाणी शिरांसहित दोडका वापरला तरी चालणार आहे. पण इथे मी दोडक्याच्या शिरा काढून घेते. तर एका दोडक्याच्या शिरा मी काढून दाखवलेल्या आहेत तुम्हाला. अशाच पद्धतीने इथे मी दुसऱ्यासुद्धा दोडक्याच्या शिरा काढून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही दोन्हीसुद्धा दोडक्यांच्या माझ्या शिरा काढून झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला दोडका कट करून घ्यायचा आहे. मोठ्या मोठ्याच फोडींमध्ये इथे आपण दोडका कट करून घेणार आहोत. इथे मी दोडका सगळा कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी उमेद देऊन जातं, त्यामुळे नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता बोलता बोलता आपला सगळा दोडका कट करून झालेला आहे. तर दोडक्याचं एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. खूप जास्त नाही तेल घालायचं, अगदी थोडंसं या ठिकाणी आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. या रेसिपीसाठी आपल्याला लसूण थोडंसं जास्त वापरायचं आहे. लसूण घातला की त्यानंतर यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. इथे तुम्ही तुमच्या तिखटानुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. तर इथे मी सात ते आठ मिरच्या घातलेल्या आहेत. तर आपल्याला शेंगदाणे, लसूण, मिरच्या तेलावर छान अगदी आपल्याला परतवून घ्यायच्या आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मिरच्या, शेंगदाणे, लसूण छान असे डाग पडलेले आहेत, म्हणजे आपले सगळे साहित्य छान असं भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर आपण जो दोडका कट करून घेतला होता आपल्याला त्यावरती दोडका घालायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. तेलावर हा दोडका छान परतवून घेतला की त्याची चव अगदी मस्त लागते, त्यामुळे अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. खूप वेळा तुम्ही केला असेल या पद्धतीने, पण माझ्या पद्धतीने दोडक्याची रेसिपी केली नसेल तर एकदा नक्कीच करून पहा. तर दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि छान दोडकासुद्धा परतलेला आहे. तर पाहू शकता दोडक्यालासुद्धा छान असे डाग पडलेले आहेत. त्यानंतर आपल्याला सगळे साहित्य एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका ताटामध्ये सगळा दोडका वगैरे काढून घेते आणि आपल्याला पूर्णपणे सगळं थंड करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने जर दोडका केला ना तर नको नको म्हणणारे नक्कीच मागून मागून खातील आणि एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी तर नक्कीच खातील. तुम्ही टिफिनसाठी करा किंवा अगदी जेवणामध्ये करा, अगदी मस्त होतो हा दोडका. तर इथे पाहू शकता तुम्ही दोडका पूर्णपणे थंड झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोडका, शेंगदाणे सगळं साहित्य घालायचं आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर त्यामध्ये कुटून घेतलं तरी चालणार आहे. जर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी झटपट होतो त्यामुळे इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेणार आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला जाडसर हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही त्यामध्ये शेंगदाणे देखील अर्धे अर्धे दिसतात ते. तर चला दोडका मिक्सरला फिरवून झालेला आहे. त्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, तर इथे मी त्याच कढईमध्ये बनवणार आहे, त्यामुळे तीच कढई इथे मी वापरलेली आहे. तर कढईमध्ये तेल घातलं, तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यानंतरच आपल्याला पुढचे साहित्य घालायचे, नाही तर काय होतं तेल गरम होत नाही आणि त्यामध्ये आपण मोहरी घातली किंवा जिरे घातले छान अशी पटक्यानी तडतडत नाही. तर इथे पाहू शकता तेल अगदी व्यवस्थित गरम झालं होतं, लगेच मोहरी घातली तर ती लगेच तेलामध्ये तडतडलेली आहे. तर मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, ते सुद्धा छान तेलामध्ये तडतडले की आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता तेलावर तडतडला की इथे मी छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला होता, तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा तेलावर परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यानंतर इथे मी मोठा टोमॅटो होता त्यामधला इथे मी अर्धाच टोमॅटो वापरलेला आहे. तर आपल्याला अर्धा टोमॅटो घालायचा आहे बारीक कट करून आणि तो सुद्धा कांद्यावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटो छान अगदी परतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग आणि हळद घातल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि मस्त हे सगळं साहित्य आपल्याला कांदा आणि टोमॅटोवरती परतवून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने दोडका केला ना तर ज्यांना दोडका आवडत नाही त्यांना कळणारसुद्धा नाही की आपण ही दोडक्याची भाजी खातोय म्हणून. तर पहा कांद्यावर हळद मीठ छान परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो मिक्सरला दोडका फिरवून घेतला होता तो आपल्याला त्यावरती दोडका घालायचा आहे आणि छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी जाडसर असा दोडका ठेवलेला आहे. तुम्हाला जर अजून बारीक करायचा असेल मिक्सरमधनं तर अजून तुम्ही फिरवून घेऊ शकता, पण अर्धे अर्धे शेंगदाणे दाताखाली खायला आले तर दोडका अजून छान लागतो. तर आपल्याला शेंगदाणे अर्धे अर्धे राहील तसंच फिरवून घ्यायचं आहे, पण तुम्हाला जर खूप जास्त जाडसर आवडत नसेल तर बारीक करून घेतलं तरी चालणार आहे. तर चला दोडका घातल्यानंतर तो सुद्धा अगदी छान व्यवस्थित मी तेलावरती परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी पाच मिनटं लागतात दोडका शिजायला, कारण आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे म्हणून खूप जास्त वेळसुद्धा लागणार नाही. तर इथे मी तुम्हाला पाच मिनिटानंतर झाकण काढून दाखवते. छान त्याला अशी दणदणीत वाफ बसलेली आहे आणि मस्त आपला हा दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. तर परत आपण व्यवस्थित छान असा मिक्स करून घेऊया.
तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत किंवा चपाती संगसुद्धा हा दोडका भन्नाट लागतो. तर चला झाकण काढलं, व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त आपला गरमागरम दोडक्याचा ठेचा हा तयार झालेला आहे. तुम्ही हीच पद्धत वापरून करता का? जर याच पद्धतीने करत असाल तर मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला मस्त आपला हा दोडका तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा माझ्या दोडक्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. गरमागरम दोडका आपला तयार झालेला आहे. तर चला तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.